नमस्कार, महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण महाराष्ट्रातील 48 लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेतला आहे. सध्या आपण महाराष्ट्रातील 288 विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेत आहोत. महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलवरती आपण रोज एका नवीन विधानसभा मतदारसंघाचा व्हिडिओ अपलोड करत असतो. तो अपलोड केलेला व्हिडिओ तुम्हाला समजावा, तुमच्या मोबाईलला नोटिफिकेशन यावं यासाठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आज आपण सातारा जिल्ह्यातील वाई या विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेणार आहोत. या वाई विधानसभा मतदारसंघामध्ये सातारा जिल्ह्यातील वाई, खंडाळा आणि महाबळेश्वर या तीन तालुक्यांचा समावेश होतो. 2008च्या परिसीमन आयोगाने मतदारसंघ पुनर्रचना करताना या वाई विधानसभा मतदारसंघास 256 क्रमांक दिलेला आहे आणि हा वाई विधानसभा मतदारसंघ सातारा लोकसभा मतदारसंघाअंतर्गत येतो. या सातारा लोकसभा मतदारसंघाच्या नकाशात आपण इथं ॲरोच्या माध्यमातून हा वाई विधानसभा मतदारसंघ दाखवलेला आहे. 2019च्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघात काय समीकरण राहिलं होतं ते आपण थोडक्यात बघणार आहोत. 2019च्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे मकरंद जाधव पाटील हे विजयी झाले होते. त्यांना 1,30,486 मते मिळाली होती. तर त्यांच्या विरोधात असणारे भाजपचे मदन भोसले यांना 86,839 मते मिळाली होती. अशा प्रकारे 43,647 मताच्या मताधिक्याने मकरंद पाटील यांचा या मतदारसंघातून विजय झाला होता. हा मतदारसंघ पूर्वी काँग्रेसकडे होता आणि 2009च्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघातून अपक्ष उमेदवार मकरंद पाटील हे विजयी झाले होते. त्यानंतर 2014ची विधानसभा निवडणूक मकरंद पाटील यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून लढवली आणि ते विजयी झाले आणि तेव्हापासून हा मतदारसंघ राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडे राहिलेला दिसून येतो. आणि 2019च्या विधानसभा निवडणुकीत देखील मकरंद पाटील यांचाच विजय या मतदारसंघातून झाला होता. आता 2014 आणि 2019च्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघात काय समीकरण राहिलं होतं ते देखील आपण थोडक्यात बघणार आहोत. 2014च्या विधानसभा निवडणुकीत महाराष्ट्रात सर्वच पक्ष स्वतंत्र निवडणूक लढले होते. सर्वच प्रमुख पक्षाने आपले उमेदवार निवडणूक रिंगणात उतरवल्या कारणाने मोठ्या प्रमाणावरती मतविभाजन झालं आणि विद्यमान आमदार मकरंद पाटील हेच या मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून विजयी झाले. काँग्रेसचे उमेदवार मदन भोसले यांचा त्यांनी पराभव केला होता.
तिसऱ्या क्रमांकावर भाजपचे उमेदवार, चौथ्या क्रमांकावर शिवसेना आणि पाचव्या क्रमांकावर अपक्ष उमेदवार होते. 2019च्या विधानसभा निवडणुकीत काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस यांची आघाडी तर भाजप शिवसेना यांची युती होती. आघाडीकडून ही जागा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला तर युतीकडून भाजपला सोडण्यात आली होती. आणि पूर्वी काँग्रेसमध्ये असणारे मदन भोसले हे भाजपमध्ये आले आणि भाजपकडून त्यांना उमेदवारी देण्यात आली, परंतु राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे मकरंद पाटील यांनी मदन भोसले यांचा पराभव केला. तिसऱ्या क्रमांकाचे मतं वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवाराला, चौथ्या क्रमांकावर बहुजन समाज पार्टी आणि पाचव्या क्रमांकावर कम्युनिस्ट पार्टीचे उमेदवार होते. आता येणाऱ्या 2024च्या ऑक्टोबरमध्ये होणाऱ्या विधानसभा निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष विभागला गेला असल्या कारणाने मकरंद पाटील हे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार यांच्या राष्ट्रवादी बरोबर असल्या कारणाने आता महाविकास आघाडीकडून या मतदारसंघातून कोणता उमेदवार दिला जाईल यावरती देखील या मतदारसंघाचं गणित अवलंबून असणार आहे. तर थांबूया आज आपण येथे. धन्यवाद.